हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? तर सर्वप्रथम सर्वांना shreeswamisamarth. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर सकाळी सकाळी मस्त अशी देवपूजा झाली ना, घरात खूप छान फ्रेश ताजं आणि प्रसन्न वाटतं, एकदम पॉझिटिव्ह वातावरण होतं. मस्त अशी माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे, सगळी कामं आवरून झालेली आहेत. आणि हा, हा जो व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओ मी दोन दिवसापूर्वीच अपलोड करणार होते, पण काही कारणास्तव राहून गेलेला आहे. तर आज तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आता आपला येत आहे महाराजांचा प्रकट दिन, त्यानिमित्तानं मी ना छान असं घरच्या घरी महाराजांना मला जशी जमेल किंवा मला जशी येतील तशी मी स्वामी महाराजांसाठी वस्त्र शिवलेले आहेत. ह्याच्या आधी एक व्हिडिओ आम्ही अपलोड केला होता, तो तुम्ही पाहिलाच असेल की महाराजांसाठी वस्त्र बनवण्यासाठी जे मी मटेरियल आणलं होतं ते तुमच्यासोबत मी शेअर केले होतं. तर चला आता मी दाखवत आहे तुम्हाला जे की मी महाराजांसाठी वस्त्र शिवलेले आहेत किंवा मुकुट बनवलेला आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. पहिले तर आहे हा ऑरेंज कलर आणि खूप छान आहे. वेलवेटचे सगळी वस्त्र आणलेले आहेत, मी सगळं मटेरियल वेलवेट वेलवेटचेच आणलेलं आहे आणि त्याला सुंदरशी अशी लेससुद्धा लावलेली आहे मी. त्या जे कपडा आहे ना त्याच्यावरती जास्त काही डिझाईन नाही, असं साधं सिंपल एकदम आहे. तर मग म्हणलं की लेस लावले तर आणखीन छान दिसेल नाही का, आणि छान असं मी लेस लावलेले आहे. आणि हा जो मुकुट आहे त्याला पण मी छान असं रेडी केलेला आहे. हा मुकुट इतका सुंदर झाला आहे ना, महाराजांना घातल्यानंतर इतका छान दिसतो ना. त्याला पण अशी छान अशी मोत्याची आणि खड्यांची डिझाईन केलेली आहे आणि तुरा असं लावतो असं वरी असं केलेलं आहे. ते एक छान असं वस्त्र आपलं रेडी झालेलं आहे. आणि दुसरा कलर आहे तो रेड आहे. आणि प्रत्येक वस्त्र ना मी बिना अस्तरचं बनवलेलं आहे, अस्तर वगैरे लावलेलं नाही, असं सुद्धा छान बसतं आणि प्रत्येक कपडा एकदम सॉफ्ट आणि छानच आहे. आणि ह्याच्यावरती सुद्धा एवढी काही अशी डिझाईन नव्हती, तर म्हणून ह्याला सुद्धा छान अशी छोटीशी लेस लावलेली आहे. आणि याचा मुकुटसुद्धा मी हा पॅच घरीच केलेला आहे. आणि जी वस्त्राला थोडीशी लेस लावलेली राहिली होती तीच मी मुकुटला लावलेली आहे, वस्त्रातनं जे लावून राहिलेली शिल्लक होती थोडी ती.
ती मुकुटला पण लावलेली आहे आणि एक नंबर आपला मुकुट आणि हे वस्त्रसुद्धा झालेलं आहे. खूप छान दिसत आहे. मी हे सगळी वस्त्र मी महाराजांना की मुकुट वगैरे घालून बघितलेलं आहे. खूप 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 भारी दिसत आहे खरंच. काय सांगू आता, एवढे शब्दच नाही आहेत. आणि तर हे दुसरं आहे राणी कलर म्हणता येईल ह्याला, पिंक पण एवढा असा नाही, वेगळाच आहे, राणी कलर आहे हा. आणि ह्यालासुद्धा छान असं मी लेसच लावलेली आहे. आणि प्रत्येक वस्त्राला मी काही अस्तर वगैरे लावत बसली नाही, साधं सिंपलच असं वस्त्र ठेवलेलं आहे. आणि एकदम साधी सिंपल डिझाईन आहे, टिकली वर्कची थोडी थोडीशी फुलं आहेत आणि त्याच्यावरचा हा असा सुंदर असा मुकुट आहे. आणि हे मुकुट सगळे मी अशाच पद्धतीने बनवलेले आहेत, जसा जसे मला आवडतील तसे. ह्याच्यातून बरेचसे वेगवेगळे प्रकार वगैरे आहेत, पण मला म्हणजे जसं आवडेल तसं मी ह्या बनवलेला आहे. आणि ही ह्याच्यावरतीच ना एक असं कंथा टोपी याला बोलतात, कंथा टोपी असे एक बनवलेलं आहे मी. ते सुद्धा खूप खूप सुंदर दिसतं आहे. महाराजांना घातल्यानंतर इतकं सुंदर दिसतात ना महाराज, काय सांगू. महाराज तसे सुंदरच आहेत, पण हे वस्त्र घातल्यानंतर जो त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आणि तो हास्य हसमुख चेहरा दिसतो ना, तो खरंच खूप भारी दिसतो. आणि हे दुसरं आहे ग्रीन, पण व्हिडिओमध्ये का माहिती क असं दिसतं आहे, कारण ह्याचा कलर ना फिरता आहे. जसं जसं वस्त्र फिरवल ना तसं तसं त्याचा कलर चेंज होत जातो. असं असं एकदम ग्रीन पण नाही आहे, ग्रीन वेगळंच आहे आहे ग्रीन. आणि ह्यालासुद्धा मी छान अशी लेसच लावलेली आहे. असं साधी सिंपल वस्त्र आणली होती मी, जास्त की डिझाईन वगैरे नव्हती. आणि त्याच्यावरचा मुकुट इतका सुंदर बनलेला आहे, बघा तुम्ही स्वतःच. त्याला मी मोर पंखाचं जे पॅच असतो ना ते मी वेगळा आणला होता दहा रुपयाचा, आणि तो पॅच मी तिथं लावलेला आहे. आणि इतका सुंदर हा मुकुट झाला ना घातल्यानंतर खरंच खूप खूप भारी दिसतो हा मुकुट. मला ना सगळ्यात जास्त आवडलेला आहे. आणि हे वस्त्राचा कलर आणि हे कलर कॉम्बिनेशन आणि अगदी साधी सिंपल अशी डिझाईन आणि ही मोरपंख लावल्यामुळं ना आणखीनच छान दिसते आहे हे वस्त्र आणि मुकुट खूप खूप आवडलं. आणि तुम्हाला कसं वाटलं हे मुकुट नक्कीच मला कमेंटमध्ये नक सांगा. मला तर हे खूपच आवडलेलं आहे, खूप भारी झालेलं आहे वस्त्र. आणि मुकुट ना ह्याच्यावरती एकच बनवलेला आहे मी. आणि दुसरं म्हणजे हाय हा एक कलर आहे जांभळा. हे पूर्ण कसं असं डिझाईन होती ह्याला, पण आता वाटते की मी ह्याला लेस लावायलाच पाहिजे होती. मला वाटलं की नाही का असं पूर्ण वस्त्र गच्च भरलेलं आहे डिझाईनी आणि लेस नको लावायला, असंच ठेवूया साधं सिंपल. पण आता वाटते की मी लेस लावायला पाहिजे होती, आणायला पाहिजे होती. पण काय नाही, ठीक आहे, मी नंतर पण लावू शकते, असं काही नाही आहे. आणि हे एक वस्त्र आहे जांभळ्या कलरचं आणि त्याच्यावरती हा एक मुकुट आहे. हा पण मुकुट इतका सुंदर बनला होता ना, खूप खूप. आणि हा कलर इतका फ्रेश आहे ना, बघता क्षणी असं खूप भारी वाटतंय त्या कलरकडे बघून आणि खूप छान दिसतो महाराजांना सुद्धा हे कलर. खरं तर मला सगळे कलर आणायचे होते, जसं की व्हाईट वगैरे, तो पण व्हाईट नाहीच भेटला मला. सोमवारी वगैरे व्हाईट घालायला आवडतो ना, ते लागतो कलर, पण काही नाही, आता नाही भेटला तर काही नाही, पुढच्या आठवड्यात वगैरे मी आणीनच. तर ह हा एक जांभळ्या कलरचं झालेलं आहे आपलं वस्त्र रेडी. आणि दुसरा म्हणजे की हा एक कलर आहे जो की आपण गुरुवारी घालतो महाराजांना, पिवळा कलरचं वस्त्र असायलाच पाहिजे, पिवळा कलरचं महाराजांना वस्त्र. तर हे एक वस्त्र आहे, ह्याच्यावरनं पूर्ण असं डिझाईन आहे आणि ह्याला पण अगदी ही घरातलीच लेस आहे बरं का, मी माझ्याकडे होती ती लेस मी लावलेली आहे. आणि जे बाकीचे आधीचे वस्त्र दाखवलेत ना त्यासाठी मी लेस वेगळी आणली होती आणि ही लेस मी माझ्याकडे होती घरातली, तेच मी लावलेली आहे. आणि हा एक मुकुट असा ह्याच्यावरती पिवळ्या कलरचा, ह्या मुकुटला मी ना मी थोडंसं कॅनव्हास लावलेलं आहे, जे की छान असं एकदम हे कापड एकदम गुळगुळीत होते, एकदम सिल्की, म्हणजे असं सिल्की म्हणता येणार नाही, व्यवस्थित ते निऱ्या होतच नव्हत्या, म्हणून मी थोडंसं त्याला कॅनव्हास लावून छान असा मुकुट त्याच्यावरचा पण रेडी केलेला आहे. आणि खूप खूप सुंदर दिसत आहे ते पिवळ्या कलरचं वस्त्रसुद्धा खूप सुंदर झालं आहे. आणि ह्या वस्त्रामध्ये मी फसलेली आहे. हे वस्त्र मी असंच ब्लाऊज पीस म्हणून आणला होता, आवडला होता. खरं तर मी ह्याला अस्तर लावायला पाहिजे होतं, पण मी हे धुतलं कपडा नाही का, असं एकदम हे होतं, धुतलं ते चुरगाळलंच एकदम, असं काय झालं मग ती. आणि वस्त्राची सगळ्या पूर्ण म्हणजे ते ला हेच गेलं निघून, त्याची शाईन वगैरे सगळी निघून गेली धुतल्यामुळं आणि ते चुरगळा पण. आणि आता जाऊ दे म्हणलं, जे आहे ते आहे. आणि ह्याला पण मी घरातलीच लेस लावलेली होती. जेव जेवढ्या वस्त्रांना मी घरातली लेस लावली तेवढी पुरली, पण बाकीच्यांना मी विकत आणली होती बाहेरनं, म्हणजे दुसरी, की पुरली नाही म्हणून. तर ही काय लेस मला एवढी आवडली नव्हती म्हणूनच मी ती आणली दुसरी. मग ती लेस मी फक्त दोनच वस्त्राला लावलेली होती. आणि त्याच्यावरची ही टोपी वगैरे बघा, महाराजांचा मुकुट हा फेटा किती छान झालेला आहे, मस्त अशी मोत्याची माळ लावलेली आहे मी त्याला. आणि अगदी साधा सिंपल ठेवलेला आहे, जास्त काय असं डिझाईन करत बसले नाही. फेटा इतका सुंदर झाला होता आणि ते वस्त्र माझ्याकडून धुतल्यामुळं हे झालं. ठीक आहे, मी त्याला आता हे करते, नंतर मी अस्तर वगैरे लावून छान करते असं. पण ते कलर एकदम छान होता, खूप खूप मस्त दिसतो, एकदम पिंक पिंक कलर आहे, खूप छान वाटतो. तर असे महाराजांसाठी मी सहा सात वस्त्र शिवलेले आहेत. तर हे वस्त्र तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात जास्त कुठलं वस्त्र आवडलं किंवा कुठला मुकुट आवडला, महाराजांचा फेटा कुठला आवडला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर असा होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.